नमस्कार, आज Ashadi Ekadashi आहे, त्यानिमित्ताने shabudana Khichadi बनवणार आहे आणि ती कशी बनवणार आहे ते तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. साबुदाणे रात्री भिजायला ठेवलेले होते. हे बटाटे शिजवून बारीक करून घेतलेले आहेत. हिरवी मिरची आणि मीठ घेतलेले. आता मिक्सरला बारीक करणार आहे. मिरची आणि मीठ हे बारीक करून घेतले मिक्सरला. तर गॅस चालू करतोय. तेल टाकायचं पहिला. मिक्सरला बारीक केलेली मिरची टाकायची. मिरची हे चांगली भाजून घ्यायची.
हां, बोल, कंटिन्यू बोल.
चांगले तळलं पाहिजे, हे चांगले असे तळून घ्यायचे. मिरची अशी चांगली तळून घेतली की त्याच्यामध्ये हे बटाटे आपण कापलेले आहेत हे टाकायचे. साबुदाणा हा भिजाय घातलेला आपण त्याच्यामध्ये टाकतोय. हे मिक्स चांगलं व्यवस्थित करून घ्यायचं. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. शेंगदाण्याचं कूट जास्त टाकायचा म्हणजे खिचडी मऊ होते. शेंगदाण्याच्या कूटाने खिचडी मऊ होते म्हणून शेंगदाण्याचं कूट जास्त टाकलेलं आहे. थोडं थोडं असं बारीक गॅसवर चांगली परतून घ्यायची खिचडी.
थोडंसं तेल टाकायचं, जास्त पण नाही तेल टाकायचं, सुटसुटीत होण्यापुरतंच तेल टाकायचं. लालसर होईपर्यंत चांगली व्यवस्थित खिचडी भाजून घ्यायची. असं सारखं हलवत राहायचं, म्हणजे खिचडी साबुदाणे असं सुटसुटीत होत्यात, मग खिचडी मऊसूत आणि चांगली होते. ही अशी लालसर बघा आता आपली खिचडी परतून झालेली आहे आणि एकदम अशी सुटसुटीत झालेली, चिकट झालेली नाही, कारण शेंगदाण्याचा कुटणा जास्त टाकलेला आहे, त्याच्यामुळे सुटसुटीत खिचडी अशी झालेली आहे. अशी लालसर होईपर्यंत मस्त भाजून घ्यायची. बघू शकता तुम्ही लालसर आणि अशी सुटसुटीत झालेली आहे. हे बघा अशी लालसर खिचडी बघा परतून झालेली आणि एकदम सुटसुटीत झालेली आहे. आता आपण ती टेस्ट करणार. चला आता खिचडी टेस्ट करूया.
खिचडी आहे इथे, खिचडी आहे इथे, इथे दही आहे आणि इथे केळी आहे. तर आता आपण हे ट्राय करणार आहे सगळं. खिचडी बघूया कशी झाली shabudana Khichadi. खिचडी आपण ट्राय करूया. छान आहे, दही मस्त, केळी खूप छान.
श्री काय करते तू?
Pita.
खिचडी खाते तू?
Pita.
खा बरं अजून एकदा.
Pa.
छान आहे,
Antang.
आवडले तुला?
Ha.
Thank you बोला.
Katu mama.
Welcome Shri.
Katu mami.
हम्म.